नमस्कार. या जगात आज प्रत्येक माणूस यशस्वी होण्यासाठी धडपडतोय, दिवस रात्र कष्ट करतोय. अनेकांना वाटतं की फक्त मेहनत पुरेशी आहे, पण जर मेहनतच यशाची एकमेव गुरुकिल्ली असती तर आज प्रत्येक कष्टकरी माणूस अब्जाधीश असता, बरोबर ना? मग नेमका फरक कुठे आहे? तुम्ही कधी स्वतःला विचारले का, इतके कष्ट करूनही मी अजूनही तिथेच का आहे जिथे मी 10 वर्षापूर्वी होतो? माझ्या धडपडीत, माझ्या कामात काय कमी आहे? मित्रांनो, फरक आहे तुमच्या कामाच्या पद्धतीत आणि तुमच्या विचारांच्या दृष्टिकोनात. जगात काही अशी गुपित आहेत, काही अशी रहस्य आहेत जी श्रीमंत आणि अत्यंत यशस्वी लोक कोणालाच सांगत नाहीत. आणि ही गुपित म्हणजे शांतता. होय, तुमच्या कामाची, तुमच्या ध्येयाची, तुमच्या कमाईची आणि तुमच्या संघर्षाची शांतता. लोकांना तुमचा संघर्ष पाहायला आवडतो, पण तुमचं यश मात्र त्यांना सहन होत. जेव्हा तुम्ही यशस्वी होण्यासाठी पुढे पाऊल टाकता तेव्हा हेच लोक तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न करतात, कारण जग तुम्हाला यशस्वी होताना पाहू शकत नाही. लोक तुमच्या मेहनतीपेक्षा तुमच्या अपयशात जास्त गंमत घेतात. म्हणूनच जर तुम्हाला खऱ्या अर्थाने या जगात काहीतरी मोठं करून दाखवायचं असेल तर आज मी सांगणार असलेल्या 5 गोष्टी, जी 5 रहस्य आहेत, ती कधीही कोणालाही सांगू नका. हे कटू सत्य आहे, पण जर तुम्ही हे अंगीकारलं तर तुमच्या प्रगतीचा रस्ता कधीच अडणार नाही. बिल गेट्स यांनी मायक्रोसॉफ्ट शांतपणे काम का केलं? त्यांनी आपल्या सुरुवातीच्या कल्पनांचा गाजावाजा का केला नाही? कारण त्यांना माहीत होतं की जोपर्यंत तुमचं काम बोलत नाही तोपर्यंत तुमचे शब्द लोकांना फक्त एक स्वप्न वाटतात. आज आपण त्याच 5 महत्त्वपूर्ण रहस्याचे दार उघडणार आहोत, जी तुमच्या आयुष्याला आणि तुमच्या विचारसरणीला कायमस्वरूपी बदलून टाकतील. यातील पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं रहस्य म्हणजे स्वतःची मोठी स्वप्न लोकांना सांगू नका. स्वप्न ही तुमच्या मनाच्या गाभाऱ्यात फुलतात. ती तुम्हाला जिवंत ठेवणारी, पुढे नेणारी आणि काम करण्याची प्रेरणा देणारी आशा असतात. जेव्हा तुम्ही तुमचं मोठं स्वप्न एखाद्या व्यक्तीला सांगता तेव्हा तुम्हाला तात्पुरता आनंद मिळतो, एक प्रकारची समाधानाची भावना येते. पण यामुळे तुमच्या मेंदूला असं वाटतं की ते स्वप्न पूर्ण झालं आहे आणि तुमच्या कामाची, त्या स्वप्नांसाठी लागणाऱ्या धडपडीची ऊर्जा हळूहळू कमी होऊ लागते. या व्यतिरिक्त प्रत्येक व्यक्ती तुमच्या स्वप्नांचा आदर करू शकत नाही. काही संकुचित विचारांचे लोक तुम्हाला भेटतात जे लगेच म्हणतात, अरे इतकं मोठं स्वप्न बघू नकोस, तू हे करू शकणार नाहीस, किंवा पहिली नोकरी कर मग असले विचार कर. अशा नकारात्मक शब्दामुळे आपला आत्मविश्वास तुटतो आणि कधी कधी आपण स्वतःच आपली स्वप्न अर्धवट सोडून देतो. लक्षात ठेवा, तुमची स्वप्न त्यांच्या विचारांपेक्षा खूप मोठी असतात. काही लोक तर तुमच्या मोठ्या स्वप्नांमुळे घाबरतात, कारण त्यांना वाटतं की तुम्ही त्यांच्यापेक्षा वरच्या पायरीवर जाऊन बसाल. म्हणूनच बिल गेट्स यांनी मायक्रोसॉफ्टच्या सुरुवातीच्या काळात आपलं विजन मनातच ठेवलं, शांतपणे मेहनत केली, ते स्वप्न वास्तवात उतरलं आणि मग योग्य वेळ आल्यावर जगाला दाखवून दिलं. बोलून दाखवलं की लोक चेष्टा करतात, पण करून दाखवलं लोक आदराने मान झुकवतात. तुमचं काम बोलू द्या, तुमचे यश बोलू द्या, स्वप्न मनात ठेवा, मेहनत करत राहा आणि वेळ आल्यावर आपल्या यशातून जगासमोर ती स्वप्न सादर करा.
दुसरं रहस्य आहे, तुमची कमाई कधी लोकांना सांगू नका. आजच्या जगात तुमचा आनंद, तुमची कमाई या दोन गोष्टी लोक लगेच ओळखतात. तुम्ही आनंदी दिसायला लागलात, लाईफस्टाईल सुधारली किंवा कमाई वाढवली की लोक तुम्हाला नोटीस करू लागतात, पण चांगल्या अर्थाने नाही. तुमच्या संघर्षाच्या काळात कोणालाच काही फरक पडत नाही, पण तुम्ही चांगले कमावत आहात हे कळलं की लोकांना तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. काही जण जळायला लागतात, काही तुलना करतात, तर काही जण तुम्हाला कोणत्या तरी चुकीमुळे यश मिळाल्याचा आव्हानतात. तुमची कमाई मग ती 5,000 असो की 5 लाख, तुम्ही ती तितकीच गुप्त ठेवायला हवी जितका तुमचा ATM pin. कारण पगार ही गोष्ट सार्वजनिक नसून खाजगी आहे. उगा जिज्ञासेपोटी विचारणारे बहुतेक लोक हे तुमचे निंदक, द्वेष करणारे किंवा तुमचं भलं झालेले पाहून मनात जळणारेच असतात. एकदा तुमची कमाई उघड झाली की लोक तुमच्याकडे एक चलनी नोटेसारखे पाहू लागतात आणि तुमच्याकडून अपेक्षा वाढतात. म्हणूनच आपल्या आर्थिक बाबीची माहिती स्वतःपुरतीच ठेवा आणि आपल्या कामावर लक्ष केंद्रित करा. यानंतर तिसरं रहस्य आहे, तुमच्या घराच्या समस्या किंवा कमजोरी उघड करू नका. प्रत्येकाच्या आयुष्यात वादविवाद, आर्थिक अडचणी किंवा एकटेपणा असतोच. मन हलकं करण्यासाठी आपण आपल्या अडचणी लोकांना सांगतो, पण ऐकून घेणारी प्रत्येक व्यक्ती तुमची हितचिंतक नसते. तुमची कमतरता सांगितल्या की अनेक जण सहानुभूती दाखवण्याऐवजी त्यांना गॉसिपमध्ये बदलतात. हळूहळू तुमची ओळख एक कमजोर व्यक्ती म्हणून बनू लागते. अनेकदा लोक तुमच्या कमजोरीचा वापर तुमच्या विरोधात करू शकतात. यशस्वी माणसाचं एक वैशिष्ट्य असतं, ते आपल्या समस्यांना ताकद बनवतात. बिल गेट्सने कधी कोणासमोर बसून सांगितलं नाही की त्याने किती त्रास सोसला, पण त्याने हे जरूर सांगितलं की त्याने आपल्या समस्यांना ताकद बनवलं आणि उत्तर आपल्या कामातून दिलं. तुमच्या समस्या ही तुमची शक्ती बनली पाहिजे. कमजोरी लपवून ती ताकदीमध्ये बदलायला शिका, कारण लोकांना तुमच्या अश्रूची नाही तर तुमच्या जिद्दीची किंमत कळते. यानंतर चौथं रहस्य आहे, तुमचं अपयश लोकांसमोर मांडू नका. अपयश म्हणजे यशाकडे घेऊन जाणारी पहिली पायरी आहे हे नक्की, पण प्रत्येक माणसाला आपल्या अपयशाबद्दल सांगत राहणं धोक्याचं ठरू शकतं. जेव्हा तुम्ही लोकांना वारंवार तुमच्या अपयशाबद्दल सांगता तेव्हा ते तुमच्या क्षमतेवर शंका घेतात. लोक तुमच्या अपयशाला तुमच्या नशिबाशी जोडून बघतात, ज्यामुळे ते तुमच्यावर विश्वास ठेवायला कचरतात. यशस्वी लोक चुकतात, पडतात, पण ते शांतपणे त्यातून शिकतात आणि आणखी मजबूत बनतात. बिल गेट्स यांनाही सुरुवातीला अनेकदा अपयश आलं, पण त्यांनी ते जग जाहीर केलं नाही. त्यांनी त्यातूनच स्वतःच्या चुका सुधारल्या आणि मायक्रोसॉफ्टला जगतातील दिग्गज कंपनी बनवलं. तुम्ही तुमच्या अपयशाचं मार्केटिंग करू नका, तर तुमच्या कामातून त्या अपयशालाच उत्तर द्या. तुमचं अपयश तुमचा खाजगी शिक्षक आहे, त्याला सार्वजनिक उपहासाचं कारण बनवू नका. आणि आता पाचवं आणि शेवटचं रहस्य, भविष्यातील प्लॅन कोणालाही सांगू नका. अनेकदा उत्साहाच्या भरात आपण आपल्या भविष्यातील योजना लोकांना सांगतो. आपल्याला वाटतं की कोणीतरी सपोर्ट करेल, पण परिस्थिती अशी आहे की जोपर्यंत तुमच्या योजना वास्तवात येत नाही तोपर्यंत त्या उघड करू नयेत. प्लॅन सांगितल्याने तुमची ऊर्जा कमी होऊ शकते. काही जण तुमच्या प्लॅनची चेष्टा करतात, काही जण कॉपी करण्याचा प्रयत्न करतील आणि काही जण तुमचा मानसिक आत्मविश्वास कमी करतील.
तुमच्या मोठ्या ध्येयाबद्दल बोलून तुम्ही त्या ध्येयाच्या मार्गात येणारे अडथळे लोकांसमोर मोकळे करून देता. तुमचं मोठं काम पूर्ण झाल्यावर लोकांसमोर आलेले यश हे त्यांच्यासाठी एक धक्का असतो, जो त्यांना तुमची प्रगती मान्य करायला लावतो. म्हणून जोपर्यंत तुम्ही यशस्वी होत नाही तोपर्यंत तुमच्या योजना आणि भविष्यातील वाटचाल याबद्दल कोणालाही सांगू नका. या 5 रहस्यावर काम करा. स्वतःवर विश्वास ठेवा. तुमचं आयुष्य इतरांच्या मतांनी चालणारं नाही, तर तुमच्या स्वतःच्या क्षमतांनी आणि विचारांवर चालणारं आहे. खरी यशस्वी कहाणी तीच असते जी आपण स्वतः लिहितो. म्हणून शांतपणे मेहनत करा, तुमचं यश जगाला उत्तर देईल. धन्यवाद.